जपानी नागरिक कायद्याचं, नियमांचं काटेकोरपणे पालन करण्यासाठी ओळखले जातात. एप्रिलमध्ये जेव्हा जपानमधली टोल सिस्टीम क्रॅश झाली तेव्हा जपानी माणसांचा प्रामाणिकपणे नियमांचं पालन करण्याचा गुण पुन्हा एकदा दिसून आला. झालं असं की जपानमध्ये वाहतुकीसाठी सगळ्यात जास्त प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या रस्त्यांवर टोल यंत्रणा अचानक बिघडली. त्यामुळे टोल नाक्यावरून टोल न भरता पुढे जाण्याची परवानगी देण्यात आली आणि टोलचे पैसे नंतर ऑनलाईन भरण्याचं आवाहन करण्यात आलं. अशा वेळी एखाद्याने सूट मिळाली तर टोल कशाला भरायचा असा विचार केला असता, पण त्यावेळी चक्क चोवीस हजार जपानी नागरिकांनी टोलचे पैसे भरले. जपान टुडेच्या वृत्तानुसार ही घटना आठ आणि नऊ एप्रिलला घडली. ईटीसी अर्थात इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शन सिस्टीम तब्बल अडतीस तास बंद होती. एकूण एकशे सहा टोल गेटवर कार्डचा वापर करून टोल गोळा करण्यात अडथळा निर्माण झाला. त्यामुळे टोल गोळा करण्यासाठी वापरण्यात येणारं कार्ड न वापरता वाहनांना टोल नाक्यावरून पुढे जाऊ दिलं जात होतं. टोल यंत्रणेत बिघाड असलेल्या भागातून जाणाऱ्या गाड्यांसाठी खरं तर नंतर टोल माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला होता, पण तरीही जपानी नागरिकांनी टोल भरण्यासाठी घेतलेला पुढाकार हा नक्कीच कौतुकास्पद आहे.